पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पुणे दौऱ्यावर. पुणे मेट्रोसह 22,600 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण आणि उद्घाटन. भिडेवाड्यात सावित्रीबाई फुले स्मारकाचंही पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन. 3 परमरुद्र सुपर कॉम्प्युटर्स पंतप्रधान करणार राष्ट्राला अर्पण. महाविकास आघाडीचा पराभव हे लक्ष्य मनात ठेवून सर्व कार्यकर्त्यांनी मतभेद आणि महत्त्वाकांक्षा बाजूला ठेवून देशहितासाठी काम करावं, अमित शहा यांचं आवाहन. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात 26 जागांसाठी शांततेत सरासरी 54% मतदान. मराठा समाजाचं आरक्षण न्यायालयात टिकवण्यासाठी महायुती सरकार वचनबद्ध. मराठा समाजाला त्यांचे हक्क मिळावेत हीच सरकारची भूमिका, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अक्षय शिंदे मृत्यू प्रकरणी उच्च न्यायालयात सुनावणी. प्रकरणाशी संबंधित सर्व कागदपत्र तातडीनं सीआयडीकडे देण्याचे न्यायालयाचे पोलिसांना निर्देश. भारताला विकसित राष्ट्र करण्यासाठी युवकांनी योगदान द्यावं. युवा शक्ती भारताला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था निश्चित करेल, अनुराग ठाकूर. मुंबई आणि उपनगरात मुसळधार पावसामुळे लोकल सेवा धीम्या गतीनं, अनेक ठिकाणी रेल्वे मार्गावर पाणी. आणि कोकण मराठवाड्यात मुसळधार पाऊस, जायकवाडी, मांजरा, खडकवासला धरणातून विसर्ग सुरू. रायगड आणि पालघरला पावसाचा रेड अलर्ट. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पुणे दौऱ्यावर येत आहेत. यावेळी पंतप्रधान 22,600 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण करतील.
महाराष्ट्रात विकास प्रकल्पांची मालिका कायम ठेवत पुणे आणि मराठवाड्यासाठीच्या अनेक प्रकल्पांचं उद्घाटन लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. संध्याकाळी 6 वाजताच्या सुमाराला पंतप्रधान जिल्हा न्यायालय ते स्वारगेट या नव्या मेट्रो मार्गाचं लोकार्पण करणार आहेत. 1810 कोटी रुपये निधी खर्चून हा प्रकल्प उभारण्यात आला आहे. स्वारगेट कात्रज या पुणे मेट्रोच्या पहिल्या टप्प्याच्या विस्तारित मार्गाचं भूमिपूजनही त्यांच्या हस्ते होईल. 2950 कोटी रुपये खर्चून हा मेट्रो मार्ग विकसित केला जाणार आहे.
भिडेवाडा इथल्या सावित्रीबाई फुले प्रस्तावित स्मारकाचं भूमिपूजनही पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते होईल. त्याशिवाय सुपर कॉम्प्युटिंग तंत्रज्ञानात भारताला आत्मनिर्भर बनवण्याच्या संकल्पाला अनुसरून विकसित करण्यात आलेल्या 3 परमरुद्र सुपर कॉम्प्युटर्सचं राष्ट्रार्पण देखील पंतप्रधान करणार आहेत. पुणे, दिल्ली आणि कोलकाता इथं हे सुपर कॉम्प्युटर्स विकसित करण्यात आले आहेत. तसंच हवामान आणि हवामान बदलाच्या क्षेत्रात संशोधन करण्याची क्षमता असलेल्या उच्च श्रेणीच्या कॉम्प्युटिंग प्रणालीचंही मोदी उद्घाटन करतील. 850 कोटी रुपये खर्चून विकसित करण्यात आलेली ही प्रणाली विशेषत्वानं भारतासारख्या समशीतोष्ण देशातल्या हवामानाचा अभ्यास करण्यासाठी तयार केली आहे. अर्क आणि अरुणिका असं या प्रणालीचं नाव आहे. सर परशुराम महाविद्यालयाच्या प्रांगणात जाहीर सभेद्वारे पंतप्रधान मोदी पुणेकरांशी संवादही साधतील. पुणे मेट्रो अनेक वैशिष्ट्यांनी सुसज्ज आहे. ॲल्युमिनियम बॉडी कोच असलेली ही देशातली पहिली सर्वात हलकी मेट्रो आहे.
3 किलोमीटरचा जो अंडरग्राऊंड मार्ग होता तो डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट याचं काम आता पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं येत्या 26 तारखेला माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. हा मार्ग 3.5 किलोमीटरचा आहे, तो पूर्णपणे भुयारी आहे. त्याच्यामध्ये पहिलं स्टेशन जे आहे ते डिस्ट्रिक्ट कोर्ट मेट्रो स्टेशन आहे, दुसरं कसबा बुधवार पेठ मेट्रो स्टेशन आहे, तिसरं मंडई मेट्रो स्टेशन आहे आणि चौथं जे मेट्रो स्टेशन आहे ते स्वारगेट मेट्रो स्टेशन आहे. आणि हा जो मार्ग आहे तो शहरातली जी मंडई, पेठ एरिया, स्वारगेट ह्या अत्यंत गजबजलेला जो एरिया आहे त्याला तो कनेक्ट करतो आहे आणि तिथल्या राहणाऱ्या लाखो लोकांना त्याच्यामुळे फायदा होणार आहे.
पुणे मेट्रोमुळे वाहतूक कोंडीचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत नाही आणि वाहतूक सोयीस्कर झाली आहे. तसंच पुढे सुरू होणाऱ्या मेट्रोच्या टप्प्यांमुळेही नागरिकांना भरपूर फायदा होणार आहे, अशी प्रतिक्रिया मेट्रोनं प्रवास करणाऱ्या नागरिकांनी दिली आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू क्षेत्रातील विविध उपक्रमांचाही ते शुभारंभ करतील. सुमारे 10,400 कोटी रुपयांच्या या उपक्रमात ऊर्जा, पायाभूत सुविधा, सुरक्षा अशा विषयांवर भर देण्यात आला आहे. 225 कोटी रुपयांच्या इथेनॉल मिश्रित पेट्रोल पंपाचंही ते उद्घाटन करतील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या बिडकीन औद्योगिक प्रकल्पाचं लोकार्पणही त्यांच्या हस्ते होणार आहे. मराठवाड्यात औद्योगिक विकासाची गंगा आणण्यात सक्षम असा हा प्रकल्प 7,855 एकर परिसरात 3 टप्प्यात विकसित होत आहे. या प्रकल्पामध्ये 6,400 कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. सोलापूर विमानतळाचं उद्घाटन देखील पंतप्रधान दूरदृश्य प्रणालीद्वारे करणार आहेत. संभाजीनगर, फतेहगड साहिब, सोनगड, बेळगाव आणि बेंगळुरू या मार्गावर ट्रक चालकांसाठी विविध सेवा सुविधांचं उद्घाटनही पंतप्रधान करणार आहेत.
भारतात स्वदेशी उत्पादन निर्मितीला चालना देणाऱ्या मेक इन इंडिया या मोहिमेला 10 वर्ष पूर्ण झाली. गेल्या दशकभरात हे अभियान यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेणाऱ्या सगळ्यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन केलं आहे. मेक इन इंडिया हा आपल्या देशाला उत्पादन आणि नवोन्मेषाचं ऊर्जा केंद्र करणारा 140 कोटी भारतीयांचा सामूहिक संकल्प असल्याचं ते म्हणाले. मेक इन इंडिया अभियानामुळे भारतात स्वदेशी उत्पादनांच्या निर्मितीचं प्रमाण लक्षणीय वाढलं असून यामुळे वाढलेली निर्यात आणि क्षमता तसंच भक्कम झालेली अर्थव्यवस्था याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. केंद्र सरकार मेक इन इंडियाला सर्वतोपरी प्रोत्साहन देण्यासाठी वचनबद्ध आहे. भारतात सुधारणांचा वेग पुढेही असाच कायम राहील असं सांगत आपण सगळे मिळून आत्मनिर्भर आणि विकसित भारत निर्माण करू असं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे. अमृतकाळात भारत आपल्या उत्पादन क्षेत्राचा पाया हळूहळू वाढवत असून मोठ्या भारतीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्या मागणीनुसार देशात उत्पादन होत आहे असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. 2047पर्यंत भारत विकसित राष्ट्र होईल, त्यावेळी देशाच्या जीडीपीत उत्पादन क्षेत्राचा वाटा 25% पोहोचलेला असेल असं त्यांनी सांगितलं. याच काळात देशात अधिकाधिक औद्योगिक वसाहती निर्माण होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया उपक्रमाला 10 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त भविष्यातील विकास आराखड्याविषयी ते बोलत होते. महाराष्ट्र दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आज भाजपा नेते अमित शहा यांची नाशिक इथं कार्यकर्त्यांबरोबर बैठक झाली. उत्तर महाराष्ट्रातल्या नाशिक, नगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यातले भाजपा खासदार, आमदार आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पक्षाची मतं वाढवण्यासाठी प्रत्येक घरात पोहोचा अशी सूचना त्यांनी कार्यकर्त्यांना केली. कार्यकर्त्यांनी प्रत्येक बूथवर 30 ते 40 मतं जरी वाढवली तरी उत्तर महाराष्ट्रातल्या 47 पैकी जास्तीत जास्त जागा महायुती जिंकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आजपासूनच निवडणुका सुरू झाल्या आहेत असं समजून कामाला लागा असं शहा म्हणाले. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपानं ठोस मुद्दे शोधून योग्य नियोजन केलं आहे, ज्याचा लाभ विधानसभेत होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. महाविकास आघाडीला सत्तेपासून रोखणं आपलं लक्ष आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी आपापसातले मतभेद विसरून एक दिलानं काम केलं तर महायुतीचं सरकार पुन्हा येईल असंही शहा म्हणाले. देवेंद्र फडणवीस, रावसाहेब दानवे, भारती पवार आणि गिरीश महाजन हे नेते यावेळी उपस्थित होते. अमित शहा यांनी कोल्हापूर इथं कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातल्या भाजपा पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. पश्चिम महाराष्ट्रातल्या विधानसभा मतदारसंघाचा त्यांनी आढावा घेतला. या मेळाव्यात इचलकरंजीचे अपक्ष आमदार प्रकाश आवाडे आणि त्यांचे पुत्र राहुल आवाडे यांनी भाजपात प्रवेश केला. या मेळाव्याच्या आधी महालक्ष्मी अंबाबाईचं दर्शन त्यांनी घेतलं. भाजपा नेते देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे, हसन मुश्रीफ यावेळी उपस्थित होते.
जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात 26 जागांसाठी शांततेत आणि उत्सवी वातावरणात मतदान झालं. या टप्प्यात सरासरी 54% मतदान झाल्याची माहिती केंद्रीय निवडणूक आयोगानं दिली आहे. 6 जिल्ह्यात झालेल्या आजच्या मतदानासाठी मतदारांनी रांगा लावल्या होत्या. या टप्प्यात 106 मतदारसंघ देशाच्या सीमा भागात असल्यानं संवेदनशील होते. पूंछ आणि राजौरी या भागातही उत्तम मतदान झाल्याचं आयोगानं म्हटलं आहे. बडगाम जिल्ह्यात 59%, गंदेरबाल 59%, पूंछ 72%, राजौरी 68%, रियासी 71% आणि श्रीनगर इथं 27% मतदान झालं. विशेषतः युवा मतदारांचा मतदानासाठी उत्साह जाणवला. या दुसऱ्या टप्प्यात 25,78,000 मतदारांनी 239 उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद केलं. यात जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री आणि नॅशनल कॉन्फरन्सचे प्रमुख नेते ओमर अब्दुल्ला यांचाही समावेश आहे. उर्वरित 40 विधानसभा मतदारसंघांसाठी तिसऱ्या टप्प्यातील मतदान येत्या 1 ऑक्टोबरला होणार आहे. हरियाणा विधानसभा निवडणुकीतही प्रचारानं वेग घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज हरियाणात सोनीपतमधील गोहाना इथं प्रचारसभा झाली. काँग्रेसच्या 10 वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी हरियाणाच्या जनतेची नुसती लूट केली असा आरोप मोदी यांनी केला. शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन दलालांच्या हातात दिल्याचं ते म्हणाले. हरियाणाचे माजी मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांची आज अंबाला इथं प्रचारसभा झाली. गेल्या 10 वर्षात संपूर्ण जगाचा भारतावरचा विश्वास वाढला आहे. भारत आता घराणेशाही, भ्रष्टाचार यापासून मुक्त होऊन प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करतो आहे, असं पंतप्रधान म्हणाले. हरियाणात 90 जागांसाठी 5 ऑक्टोबरला मतदान होणार आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
झाली सोय.
कशाची?
पिंकीच्या फीची.
बघू. 20,000चं कर्ज लगेच? कोण देतंय? व्याज किती आहे माहितीये? नियमन केलेल्या संस्थांकडूनच कर्ज घ्या. कर्ज तितकंच जितकी गरज. तेही तपासून. झाली सोय. पगार ॲडव्हान्स पाठवलाय. <laughs>
RBI म्हणते.
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
जाहिरातीनंतर पुढील बातम्या. मराठा समाजाचं आरक्षण न्यायालयात टिकवण्यासाठी महायुती सरकार वचनबद्ध असून मराठा समाजाला त्यांचे हक्क मिळावेत हीच राज्य सरकारची भूमिका आहे, असं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं. नवी मुंबईत आयोजित माथाडी कामगार मेळाव्यात ते आज बोलत होते. आरक्षणाच्या मुद्द्यावरून दोन समाजात दुफळी निर्माण होऊ नये यासाठी सातत्यानं प्रयत्न सुरू असल्याचं ते म्हणाले.
आमचा प्रयत्न सरकार म्हणून हा आहे की मराठा समाजाचे हक्क मिळावे आणि त्याचवेळी कुठेही समाजात दुफळी निर्माण होऊ नये या दृष्टीनं आपला सातत्याने प्रयत्न आहे. पण मला एका गोष्टीचं खूप समाधान आहे की आपण मागच्या काळामध्ये आपल्या लक्षात आलं की केवळ आरक्षण दिल्यामुळे इतका मोठा मराठा समाज, आरक्षण तर आवश्यक होतच, पण इतका मोठा मराठा समाज काही सगळ्यांना नोकऱ्या मिळू शकत नाहीत, त्यामुळे सगळ्यांचं कल्याण हे त्या ठिकाणी होणं कठीण आहे. आणि म्हणून मग आपण सारथी सारखी एक संस्था तयार केली आणि उच्च शिक्षणामध्ये मराठा समाजाचा टक्का वाढावा, UPSC MPSC मध्ये वाढावा, IAS IPS अधिकारी व्हावेत म्हणून सारथीची निर्मिती त्या ठिकाणी मी केली.
आरक्षणाच्या मागण्या मान्य करताना त्या न्यायालयात टिकल्या पाहिजेत याचाही विचार झाला पाहिजे. मराठा समाजाच्या या विविध मागण्या महायुती सरकारनं मान्य केल्या आहेत असं ते म्हणाले. भाजपा सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि ते न्यायालयात टिकवून दाखवलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या EWS आरक्षणाचा फायदाही मराठा समाजाला झाला. सारथीच्या माध्यमातून मराठा समाजातली अनेक मुलं सरकारी सेवेत अधिकारी झाली, याकडेही फडणवीस यांनी लक्ष वेधलं. मराठा समाजाला उद्योजक करण्याचा प्रयत्न असून 1 लाख मराठा तरुणांना उद्योजक करण्याचा विक्रम केला आहे असं त्यांनी सांगितलं. अण्णासाहेब पाटील महामंडळाचा नामविस्तार मराठा क्रांतीसूर्य अण्णासाहेब पाटील महामंडळ असा करण्यात आल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. बदलापूर प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेचा पोलीस गोळीबारात झालेल्या मृत्यू प्रकरणी आज मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी झाली. या घटनेच्या वेळी आरोपीनं पोलिसांकडून हिसकावून घेतलेलं पिस्तूल अनलॉक करून त्यानं गोळी झाडली असं सरकारी वकिलांनी सांगितलं. त्यावर न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांनी सर्वसामान्य माणसाला पिस्तूल अनलॉक करून गोळी चालवणं कठीण आहे असं निरीक्षण नोंदवलं. प्रथमदर्शनी या प्रकरणात अनेक संशयास्पद गोष्टी दिसत आहेत असं निरीक्षणही न्यायालयानं नोंदवलं आहे. या प्रकरणाशी संबंधित सर्व कागदपत्र लवकरात लवकर CIDकडे सुपूर्द करावीत असे निर्देश न्यायालयानं पोलिसांना दिले. आरोपीच्या वडिलांनी या प्रकरणात उच्च न्यायालयात याचिका दाखल करत ही बनावट चकमक असल्याचा आरोप केला आहे. तसंच या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. या प्रकरणाची पुढची सुनावणी येत्या 3 ऑक्टोबरला होणार आहे. भारतानं प्रत्येक क्षेत्रात आपलं सामर्थ्य आणि क्षमता सिद्ध केली आहे. सागरी क्षेत्रातही भारताचं सामर्थ्य जागतिक पातळीवर अधिक वृद्धिंगत करण्यासाठी पुढील 5 वर्षात जहाज बांधणी आणि जहाज दुरुस्ती क्षेत्रात जगातल्या पहिल्या 10 राष्ट्रांमध्ये भारताचा समावेश करण्याचं सरकारचं लक्ष्य असल्याचं केंद्रीय बंदर, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिल्या 100 दिवसांच्या कार्याबाबत नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली.
जहाज बांधणी आणि दुरुस्तीसाठी महाराष्ट्र, केरळ, आंध्र प्रदेश, ओदिशा आणि गुजरात या राज्यांच्या सरकारांशी जमिनीशी संबंधित चर्चा पूर्ण झाली असून या राज्यांमध्ये क्लस्टर उभारण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. हायड्रोजन निर्मिती हबसाठीही 5 लाख कोटींची गुंतवणूक केल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या 25 वर्षात भारतात कोणतंही मोठं बंदर उभारण्यात आलं नव्हतं. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशात महाराष्ट्रात वाढवण आणि अंदमानजवळील गल्थिया अशी 2 मोठी बंदरं उभारली जात आहेत, अशी माहिती त्यांनी दिली.
दो मेजर पोर्ट बनने जा रहा है. एक वाधवान पोर्ट, उसका कैपेसिटी करीबन 300 million metric ton per annum, including 23.2 million TEUs container, और काम शुरू हो गया है. दूसरी हमने नोटिफाई की है गलाथिया बे. गलाथिया बे का भी कैपेसिटी होंगी 16 मिलियन ट्यूज कंटेनर. सो ये दो पोर्ट मिलाकर आप भारत सरकार के अधीन में 14 मेजर पोर्ट होंगे और अगली 5 साल में हमारी कंटेनर हैंडलिंग कैपेसिटी 2 गुना बढ़ेगा.
तरुणांच्या सहभागातूनच विकसित भारत घडणार आहे, असं प्रतिपादन भाजपा खासदार अनुराग ठाकूर यांनी पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयात विकसित भारत अँबेसेडर युवा कनेक्ट या उपक्रमांतर्गत आयोजित कार्यक्रमात केलं. हे महाविद्यालय केवळ ज्ञानाचं केंद्र नसून देशभक्त, बुद्धिवंत नेते, समाजसुधारक आणि 2 पंतप्रधानांची जडणघडण करणारं ठिकाण आहे. तुम्ही त्यांचेच वारसदार आहात, त्यामुळे आपण वर्तमान आणि भविष्यातील भारत निर्माते इथे पाहत आहोत, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. महिलांना आर्थिक स्वातंत्र्य आणि आत्मविश्वास मिळवून देण्यासाठी सुरू असलेली लखपती दीदी योजना, आदिवासींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सुरू असलेले प्रयत्न, शेतकऱ्यांना आत्मनिर्भर करण्याला प्राधान्य, आरोग्य, रस्ते, रेल्वे, हवाई वाहतूक या सर्वात आलेला वेग, भारतीयांना न्याय देणारे नवीन कायदे, युवांच्या पुढाकाराने उभे राहिलेले स्टार्टअप्स, निर्यातीमध्ये झालेली वाढ यांसह सरकारच्या निर्णयांमुळे भारत जगातील पहिल्या 5 आर्थिक महासत्तांमध्ये पोहोचला आहे आणि 2027 पर्यंत आपण तिसऱ्या स्थानावर पोहोचू, असा विश्वास ठाकूर यांनी व्यक्त केला. यावेळी ठाकूर यांनी 2014 पासून सरकारनं सुरू केलेल्या योजनांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. येत्या 3 वर्षात भारत 5 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था होईल आणि जगातील तिसरी आर्थिक महासत्ता म्हणून उदयाला येईल, असा विश्वास भाजपा खासदार अनुराग ठाकूर यांनी व्यक्त केला. पुण्यात MIT इथं आयोजित युवा कनेक्ट या कार्यक्रमात ते बोलत होते. स्वातंत्र्यपूर्व काळात युवकांनी देशासाठी बलिदान दिलं, आजच्या युवकांनी विकसित भारतासाठी योगदान द्यावं, असं ठाकूर म्हणाले. गेल्या 100 दिवसात केंद्र सरकारनं घेतलेल्या विविध निर्णयांची त्यांनी माहिती दिली.
जालना जिल्ह्यात मराठा आणि ओबीसी समाजाच्या नेत्यांनी सुरू केलेली उपोषणं आज मागे घेतली आहेत. आंतरवाली सराटी इथं जरांगे पाटील यांनी आपलं 6वं आमरण उपोषण आज स्थगित केलं. उपोषणामुळे प्रकृती बिघडल्यामुळे त्यांच्या समर्थकांनी त्यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली. ती मान्य करत जरांगे यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. तर दुसरीकडे वडीगोद्री इथं ओबीसी कार्यकर्ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आज 7व्या दिवशी आपलं उपोषण स्थगित केलं. भारत जपानला मागे टाकत आशियातली तिसरी महाशक्ती म्हणून उदयाला आली आहे. भूराजकीय महत्त्व, अभूतपूर्व विकासगती, त्याद्वारे केलेली लक्षवेधी कामगिरी, तरुण लोकसंख्या आणि विस्तारत चाललेली अर्थव्यवस्था या निकषांवर भारतानं आपलं स्थान आशियातल्या मातब्बर देशांमध्ये नेतृत्वाच्या दृष्टीनं अधिक भक्कम केलं आहे. आशियाई महाशक्ती निर्देशांकात ही नोंद झाली आहे. कोरोना महामारीनंतर वेगानं उभारी घेत भारताच्या आर्थिक क्षमतेत 4.2 अंकांची लक्षणीय वाढ झाली आहे. परराष्ट्र धोरणाचा विचार करता मुत्सद्देगिरीच्या प्रभावाबाबतही आघाडी घेत भारतानं 6वं स्थान मिळवलं आहे. वर्धा जिल्ह्यात स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत आज सनदी अधिकाऱ्यांसह कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी यांनी स्वच्छता मोहीम राबवली. दत्तपूर टी पॉईंट इथल्या मुख्य रस्त्यावर या सर्वांनी हाती झाडू घेत साफसफाई केली. सकाळी 7 ते 9 या 2 तासात तब्बल 2 ट्रॅक्टर प्लास्टिक कचरा उचलून रस्ता स्वच्छ करण्यात आला. यावेळी सर्वांना स्वच्छतेची शपथही देण्यात आली. याबरोबरच ग्रामपंचायत स्तरावर ठिकठिकाणी सेल्फी पॉईंट उभारले आहेत. सफाई कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य शिबिरांचं आयोजन केलं आहे. शाळांमध्येही स्वच्छतेप्रती जनजागृती केली जात आहे. देशभरात सुरू असलेल्या पोषण मासानिमित्त नंदुरबार इथं पोषक आहाराविषयी जनजागृती करणाऱ्या मल्टीमीडिया चित्रप्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. खासदार गोवाल पाडवी यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं आज उद्घाटन करण्यात आलं. तसंच लोककला पथक आणि पथनाट्याद्वारे पोषण आणि मतदानाविषयी जनजागृती करण्यात आली. एकात्मिक बालविकास प्रकल्पातर्फे पोषण आहाराची माहिती देणारे स्टॉल्स लावण्यात आले होते. 3 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाचं आयोजन केंद्रीय संचार ब्युरो आणि स्थानिक प्रशासनानं केलं आहे. परभणी जिल्ह्यातही राष्ट्रीय पोषण अभियानानिमित्त गंगाखेड तालुक्यातल्या दैठणा गावातल्या अंगणवाड्यांनी एकत्र येत आज पोषण आहार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी अंगणवाडी सेविकांनी गरोदर मातांची ओटी भरून त्यांना फळं दिली, तर नवजात बालकांची वजनं आणि उंची यांची नोंद घेत त्यानुसार मातांना त्यांच्या आहाराविषयी मार्गदर्शन केलं. यावेळी महिलांनी कडधान्य, पालेभाज्या, फळं यातून तयार केलेल्या पौष्टिक पाककृती इथे ठेवल्या होत्या.
महिलांना बोलून हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की मोड आलेले कडधान्य, पुन्हा विविध फळभाज्या, पालेभाज्या आणि प्रत्येक पदार्थामधून तुम्हाला कोणकोणते घटक भेटतात. एरवी तर महिला ह्या खातातच, पण काही काही जणी असं कसं टाळाटाळ करतात. ते आम्ही तसं न करता समजा ते कोणत्या पदार्थामधून काय घटक तुम्हाला भेटतात हे त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. गरोदर मातेंचा आज आम्ही ओटी भरण हा कार्यक्रम घेतला आहे. त्याच्यामध्ये गरोदर मातेला कोणकोणते पोषण आहार लागतो ते सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
अंगणवाडीमध्ये माझी मुलगी 8 महिन्याची आहे आणि मॅडम तिला खाऊ पण देतात आणि TH आहार देतात. ते तांदूळ, मुगाची डाळ असं मिक्स असतो, तर मी ते घरी तिला करून खाऊ घालते. आणि म्हणजे गरोदर असताना मॅडम आम्हाला माहिती सांगायच्या की कॅल्शियमच्या गोळ्या घ्या, तुमची तब्येत छान राहील आणि तुमचं बाळ सुदृढ होईल. तर आणि फळे खायला सांगायच्या, दूध प्यायला सांगायच्या. यामुळे आमची तब्येत छान आहे आणि आमचं बाळ पण सुदृढ आहे.
राष्ट्रीय पोषण मासानिमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल इथं केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं मल्टीमीडिया प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. 27 सप्टेंबरपर्यंत सुरू राहणाऱ्या या 3 दिवसीय प्रदर्शनात पोषण माह, भरडधान्य आणि मिशन इंद्रधनुषबाबत महत्त्व विशद करणारी माहिती मांडण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रदर्शनात आयोजित पोषणविषयक सोहळ्यात पाककला स्पर्धा, निबंध स्पर्धा तसंच इतर स्पर्धांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. सुदृढ मुलींमुळे उद्याची सशक्त पिढी निर्माण होऊ शकते, यासाठी मुलींनी त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे, असं मत जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी शिल्पा पाटील यांनी व्यक्त केलं. थोर राष्ट्रवादी विचारवंत जनसंघाचे संस्थापक पंडित दीनदयाल उपाध्याय यांची आज 108वी जयंती. अंत्योदय या संकल्पनेचे प्रणेते म्हणून त्यांची ओळख आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय यांना जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिवादन केलं आहे. त्यांची अंत्योदय ही संकल्पना विकसित भारताची संकल्पना साकारण्यात मोलाची भूमिका बजावणार आहे. त्यांनी देशासाठी केलेलं समर्पण आणि सेवा कधीही विसरता येणार नाही, असं ते म्हणाले. राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनीही पंडित दीनदयाल उपाध्याय यांना जयंतीनिमित्त अभिवादन केलं आहे. इस्रायलचे लेबनॉनवर सातत्यानं हल्ले सुरूच असून इस्रायलच्या हवाई हल्ल्यात हिजबुल्लाहचा वरिष्ठ कमांडर इब्राहिम कुवेसी ठार झाला आहे. हिजबुल्लाह हमासच्या समर्थनार्थ इस्रायलवर जिथून रॉकेट डागत आहे तिथे म्हणजेच उत्तर सीमेवर इस्रायलनं लक्ष केंद्रित केलं आहे. या संघर्षावर तोडगा काढण्यासाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं आपत्कालीन बैठक बोलावली आहे. दरम्यान हिजबुल्लाहनेही इस्रायलच्या गुप्तचर यंत्रणेच्या कार्यालयावर रॉकेट हल्ला केला आहे. या हल्ल्याविषयी अमेरिकेनं चिंता व्यक्त केली आहे. हंगेरीतल्या बुडापेस्ट इथं बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये ऐतिहासिक सुवर्ण कामगिरी करणाऱ्या भारतीय संघाची आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीत आपल्या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी त्यांनी बुद्धिबळपटूंशी संवादही साधला. बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये भारताच्या पुरुष आणि महिला संघानंही सुवर्णपदक जिंकलं आहे.
सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित जसराज यांच्या पत्नी आणि सुप्रसिद्ध चित्रपट निर्माते दिग्दर्शक व्ही. शांताराम यांची कन्या मधुरा जसराज यांचं आज सकाळी त्यांच्या घरी निधन झालं. त्या 86 वर्षांच्या होत्या. अनेक वर्षांपासून त्या आजारी होत्या. लेखिका, चित्रपट निर्मात्या, चित्रपट दिग्दर्शक म्हणून त्यांनी सिनेसृष्टीत महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. 2010मध्ये मधुरा यांनी आई तुझा आशीर्वाद या मराठी चित्रपटाचं दिग्दर्शन केलं होतं. या चित्रपटासाठी त्यांचं नाव लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदवण्यात आलं होतं. राज्यात आज मुंबई, पुण्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस बरसतो आहे. मुंबईत सकाळपासून सुरू असलेल्या संततधार जोरदार पावसामुळे संध्याकाळनंतर अनेक सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली. पावसाचा परिणाम रेल्वेवरही दिसून आला. मध्य रेल्वेच्या विद्याविहार आणि मुलुंड स्थानकाजवळ अप आणि डाऊन रेल्वे रुळावर पाणी साचलं आहे. भांडूप नाहूर डाऊन मार्गावरही रुळावर पाणी साचलं आहे. रस्ते वाहतूकही पावसानं प्रभावित झाली आहे. एक्सप्रेसवेवर गाड्यांच्या रांगाच रांगा लागल्या आहेत. मुंबईसाठी हवामान विभागानं रेड अलर्ट दिल्यामुळे सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. पुण्यातही सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पडझडीच्या घटना घडल्या आहेत. पावसाचा जोर वाढल्यामुळे संध्याकाळी खडकवासला धरणातून मुठा नदीत पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. संततधार पावसामुळे मांजरा धरण आज दुपारी पूर्ण भरलं असून धरणाच्या 2 दरवाजातून 1730 क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. वाशिम जिल्ह्यातही आज दिवसभर मालेगाव, मंगरुळपीर या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण इथलं जायकवाडी धरणही 99% अधिक भरलं आहे. धरणाच्या सांडव्यातून 18 दरवाजातून एकूण 9432 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात सुरू आहे. सोलापूरचं उजनी धरणही पूर्ण क्षमतेनं भरलं असून आज संध्याकाळपासूनच धरणातून भीमा नदीपात्रात 30,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग केला जातो आहे. राज्यात पुढचे 3 दिवस कोकणासह मध्य पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. हवामान विभागानं नाशिक आणि पालघर जिल्ह्यासाठी उद्यासाठी रेड तर मुंबई, ठाणे, रायगड, धुळे, नंदुरबार आणि पुण्यासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये: मुंबई कमाल 30, किमान 25, नागपूर 30 24, पुणे 30 23, छत्रपती संभाजीनगर 31 23, नाशिक 29 22, कोल्हापूर 27 22, रत्नागिरी 28 24, सोलापूर 31 23, आणि अमरावती कमाल 33 तर किमान 24 अंश सेल्सिअस. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri news या यूट्यूब चॅनेलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DDSahyadriNews या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पुणे दौऱ्यावर. पुणे मेट्रोसह 22,600 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण आणि उद्घाटन. भिडेवाड्यात सावित्रीबाई फुले स्मारकाचंही पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन. 3 परमरुद्र सुपर कॉम्प्युटर्स पंतप्रधान करणार राष्ट्राला अर्पण. महाविकास आघाडीचा पराभव हे लक्ष्य मनात ठेवून सर्व कार्यकर्त्यांनी मतभेद आणि महत्वाकांक्षा बाजूला ठेवून देशहितासाठी काम करावं, अमित शहा यांचं आवाहन. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात 26 जागांसाठी शांततेत सरासरी 54% मतदान. मराठा समाजाचं आरक्षण न्यायालयात टिकवण्यासाठी महायुती सरकार वचनबद्ध. मराठा समाजाला त्यांचे हक्क मिळावेत हीच सरकारची भूमिका, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अक्षय शिंदे मृत्यू प्रकरणी उच्च न्यायालयात सुनावणी. प्रकरणाशी संबंधित सर्व कागदपत्र तातडीनं सीआयडीकडे देण्याचे न्यायालयाचे पोलिसांना निर्देश. भारताला विकसित राष्ट्र करण्यासाठी युवकांनी योगदान द्यावं. युवा शक्ती भारताला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था निश्चित करेल, अनुराग ठाकूर. मुंबई आणि उपनगरात मुसळधार पावसामुळे लोकल सेवा प्रचंड धीम्या गतीनं. अनेक ठिकाणी रेल्वे मार्गावर पाणी. मुंबईतल्या शाळांना उद्या सुट्टी जाहीर. आणि कोकण मराठवाड्यात मुसळधार पाऊस. जायकवाडी, मांजरा, खडकवासला धरणातून विसर्ग सुरू. मुंबई, पालघर आणि नाशिकला पावसाचा रेड अलर्ट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.